ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आता आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून गणपती बाप्पाच्या चमत्काराने तर प्रियाच्या दुसऱ्या चुकीमुळे भर आरतीमध्ये आता जांभई देत आलेल्या प्रियाने सायलीला बघताच पिसाळलेल्या प्रियाने आता जोराने क्षणाचाही काही एक विचार न करता सायलीला ढकलून देत गणपती बाप्पाने चमत्कार करून सायलीच्या पायातील तुळशीपत्र कसे पुन्हा आता सगळ्यांच्या समोर येते आणि आता प्रतिमा बोट करत ते तुळशीपत्र आता कसे पूर्णाईला दाखवते आणि सायलीच्या पायातील ती तुळशीपत्र बघताच आता एकच मोठा धमाका उडून गणपती बाप्पाच्या चमत्काराने सायली हीच आपली तन्वी असल्याचे सत्य आता पूर्णाई रविराज समोर येऊन कसा भयानक धमाका उडतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता महिपत आणि नागराज सो सोबत केलेल्या प्लाननुसार प्रियाने आता गणपती बसवण्याच्या दिवशी सायली ही आता पूजेसाठी येऊ नये यासाठी भयानक डाव आखलेला असतो आणि जर सायली गणपती पूजेमध्ये समोर आलीच नाही तर प्रतिमाला काही आठवण्याचा प्रश्न येणारच नाही असे आता प्रियाने नागराज महिपतला सांगितलेले असते. ठरल्याप्रमाणे आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येते. सगळ्यांनी आता गणपती उत्सवासाठी भन्नाट तयारी केलेली असते. फुलांनी हारांनी सगळा सुभेदारी हॉल सजवलेला असतो आणि आता इकडे पूर्णाईने सायलीला मात्र काहीच काम करायला सांगितलेलं नसतं. इकडे आता गणपतीच्या पूजेसाठी सायलीने मात्र प्रतिमाला अतिशय सुंदररित्या तयार केलेले असते. इकडे आता सायलीला काही दम धरवत नसतो. सायली म्हणते की पूर्णाई, सगळेजण गणपती बाप्पाची आगमनासाठी जय्यत तयारी करतात, मला सुद्धा काही हातभार लावू द्या ना, नाहीतर मला खूप वाईट वाटतंय. तर आता सायलीसुद्धा आता छोट्या छोट्या कामामध्ये मदत करत असते. इकडे आता लगेचच प्र सगळेजण बसलेले असताना प्रिया सगळ्यांच्या समोर येते आणि म्हणते की आपण आता भरपेट जेवण केलेलं आहे, पण एका गोष्टीची कमी जाणवत आहे. तर आता सगळे काम करून थकलेले आहेत, तेव्हा मी सगळ्यांसाठी मसाला दूध घेऊन येते. आणि आता पटकन प्रिया ही किचनमध्ये जाऊन एका दुधाच्या ग्लासमध्ये आता झोपेच्या गोळ्याची पावडर टाकून आता ते सगळे दुधाचे ग्लास पि पि प्रियाने सगळ्यांना पिण्यासाठी दिलेले असतात. त्यानंतर मात्र सायली आणि प्रतिमाला सुद्धा मसाला दूध देऊन आता इकडे प्रियाने सुद्धा तिच्यासाठी दुधाचा ग्लास घेतलेला असतो.
इकडे आता सगळे दूध पिऊन झाल्यानंतर मात्र जे ते आपल्या बेडरूममध्ये जातात आणि झोपी जातात. इकडे आता दुसऱ्या दिवशी सगळेजण सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाची पुन्हा तयारी करतात, पण प्रिया मात्र अजून उठलेली नसते. सगळे आलेले असतात. सायलीसुद्धा तयार होऊन खाली आलेली असते. सायलीचं ते सुंदर रूप बघून अर्जुनसुद्धा खूप भारावून गेलेला असतो. पण आता प्रिया अजून झोपेतून उठलीच नसल्याचे अस्मिताने सांगितल्यामुळे अशी काय तन्वी, हिला ही अशी काय सवय, असे अनेक प्रश्न आता पूर्णाईला पडलेले असतात आणि रविराजांना सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आता तन्वीकडे मात्र कोणीच लक्ष देत नाही आणि इकडे आता प्रताप, रविराज, अर्जुनने दबंग स्टाईलने बाहेर जाऊन गणपती बाप्पाला आणलेले असते. गणपती बाप्पाचे दरवाजात आगमन करून आता सगळेजण गणपती बाप्पाला आतमध्ये घेऊन येतात आणि गणपतीची आता प्राणप्रतिष्ठा करतात. गणपतीला बसवल्यानंतर आता पूर्णाई म्हणते की रविराज, अजून तुझी तन्वी कशी उठलेली नाही आणि ती कशी आली नाही? तर आता अस्मिता म्हणते की मी तर मागाशीच जाऊन आले पूर्णाई, पण तन्वी काही झोपेतून उठतच नाही. विमल म्हणते की मागाशी मी सुद्धा त्यांना कॉफी घेऊन गेले होते, तरीसुद्धा त्या उठायला तयारच नाही पूर्णाई. तेव्हा आता पूर्णाईला राग येतो. पूर्णाई म्हणते की रविराज, माझ्या घरी गणपती बसवण्याचा मान माझा जावई, माझी मुलगी आणि तन्वीला आहे, पण आता तन्वी अजूनही झोपेतून उठलेली नाही आणि गणपती बाप्पाची पूजा ही वेळेवरच होणार आणि तीही अगदी विधीपूर्वक. तेव्हा असे म्हणत आता तन्वीसाठी मी थांबणार नाही असा विचार करून आता पूर्णा ही सायलीसमोर येते आणि सायलीकडे बघत प्रेमाने म्हणते की सायली बाळा, रविराजांना तू मुलीसारखीच आहे, तेव्हा तन्वी काही इथे आलेली नाही, तर या वर्षीची गणपती पूजा प्रतिमा आणि रविराजांसोबत तू करायची. तेव्हा आता सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुनचा हर्ष तर गगनात मावेनासा झालेला असतो. ताबडतोब सायली आता प्रतिमा रविराजसोबत गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी तयार होऊन पुढे येते. पंचारती घेऊन आता दिवे पेटवतात आणि तीच पंचारती घेऊन आता एका बाजूला रविराज तर सायलीच्या दुसऱ्या बाजूला प्रतिमा उभी राहते. दोघांनीही आता सायलीच्या हाताला हात लावलेला असतो आणि सायलीने हातात पंचारती घेतलेली असते. मनोभावे आता गणपती बाप्पासमोर येत तिघेही गणपती बाप्पाची आरती गाऊ लागतात. मनापासून गणपती बाप्पाची आज खऱ्या अर्थाने आई, मुलगी आणि बाप आरती घेऊ लागतो आणि आता गणपती बाप्पाची मनोभावी आरती घेत असताना आता सगळेजण टाळ्या वाजवत असतात. सायली पंचारती ओवाळत असते आणि त्याच वेळेस इकडे झोपेतून उठून जांभई देत प्रिया ही दरवाजा उघडते आणि बाहेर येताच आता प्रिया ही समोर बघते तर काय, सायली ही प्रतिमा आणि रविराज समो सोबत आरती घेत असते. ते बघून आता एका झटक्यात, एका सेकंदात प्रियाची झोप उडालेली असते आणि आता प्रिया डोळे मोठे करून झांज उतरत आता त्यांच्याकडे बघत असते. आणि आता प्रियाला खूप राग आलेला असतो आणि हे झालंय काय, आणि सायली तर झोपेत असायला हवी होती, पण ती तर आता या प्रतिमा आणि किल्लेदारासोबत तर आरती घेती, मलाच उठायला उशीर झाला की काय असा विचार उडून आता प्रियाची घाबरगुंडी उडून प्रियाला खूप राग आलेला असतो. रागाच्या रुद्रावताराने मनात क्षणाचाही विचार न करता प्रिया जोराने आता बाहेर येते. तर आता इकडे सगळेजण गणपती बाप्पाची आरती घेतात. गणपती बाप्पाला आता सायली ही मनोभावे प्रसाद अर्पण करते. सगळ्यांना सायली आरती देते. तेवढ्यात आता प्रिया समोर येते आणि जोराने आता प्रिया ही रागाने आता सायलीकडे बघते. तर सायली प्रियाला आरती देऊ लागते. तेव्हा जोराने आता प्रिया ही पुन्हा सायलीला बाजूला ढकलते आणि म्हणते की आरतीचा मान माझा होता आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईवडिलांसोबत आरती करण्याची. तेव्हा आता सायलीला जोराला जोराने ढकलल्यामुळे सायली ही पुन्हा खाली पडते आणि त्या क्षणी सायलीचा तुळशीपत्राचा तो पाय वर होतो आणि त्या क्षणी प्रतिमाची दृष्टी सायलीच्या पायातील ते तुळशीपत्राकडे जाते. आता सायली पडल्यामुळे पुन्हा सगळेजण अवाक होऊन खूप घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता प्रतिमा बोट करत पूर्णाईला सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र दाखवते आणि त्या क्षणी सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघून पूर्णाई ही तोंडाला हात लावते आणि अखेरच्या सत्याची बावीस वर्षापासून रविराज पूर्णाई वाट बघत होती ते सत्य खाडकन एकाच सेकंदात प्रतिमाने बोट करून पूर्णाई समोर आणलेले असते. रविराज तर आता ते तुळशीपत्र बागून डोक्यालाच हात लावतो. गणपती बाप्पा चमत्काराने सायलीच्या पुण्याईने अखेर सायली ही तन्वी असल्याचे सत्य एका सेकंदात रविराज पूर्णाई समोर आलेले असते. तर आता प्रियाचा राग येऊन सायली हीच आपली तन्वी असल्याचे सत्य रविराज आणि पूर्णाई समोर येऊन रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून आता रविराज प्रियाला कोणती भयानक शिक्षा करणार आणि सायलीचा आता तन्वी म्हणून कसा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.